इथे अगदी झटपट पिझ्झा बनवण्यासाठी मी हा रेडीवाला पिझ्झा बेस घेतला आहे आणि आपण रे रेडी घेतला आहे पिझ्झा बेस, पण ह्याचं जे फील आहे ना, तुम्ही अगदी बाहेर जसा पिझ्झा मागवता ना सेम टू सेम तसंच तुम्हाला त्याचं टेस्ट मिळणार. आता त्यासाठी मी घेतले सिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा. आता हे बारीक कट करून घेतले मी, तुम्हाला आवडत असेल तुम्ही उभं कट करून घेतलं तरी देखील चालेल. हा पिझ्झा सॉस आहे आणि हा कसा बनवायचा मी या अगोदरच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलेलाच आहे. हा मी नेहमीच बनवून ठेवते, म्हणजे अगदी झटपट तुम्हाला पिझ्झा बनवता येतो. इथे मी चीजमध्ये मी तीन प्रकारचे चीज घेतलेत. पिझ्झा चीज घेतले आपलं रेग्युलर, मोझरेला घेतलं आहे आणि हे चीज क्यूब जे आपले येतात ना छोटे, म्हणजे असं जे माझ्याकडे अवेलेबल होते सगळ्या प्रकारचं चीज मी घेतलं इथे. आणि इथे ऑरेगानो घेतलेत, चिली फ्लेक्स घेतलेत, मिक्स हर्ब्स घेतलेत. आता इथे आपल्याला बेसला बटर वगैरे काही लावायची आवश्यकता नाही आहे, कारण आपण जेव्हा पिझ्झा सॉस बनवला तेव्हा त्याच्यात ऑलरेडी आपण बटर ॲड केलेलं आहे, त्याच्यामुळे याची काय आपल्याला आवश्यकता नाही. आता तयारी काय करायची याची ते पण मी तुम्हाला दाखवते. आता याची भट्टीसारखं जे टेस्ट आहे ना, जी आपल्याला मार्केटमध्ये मिळते, ती येण्यासाठी मी काय केले आयडिया की मी इथे मीठ जे आहे ते गरम करत ठेवलं. हे मीठ आता पुन्हा पुन्हा वापरल्यामुळे पांढऱ्याचा कलर त्याचा अशा प्रकारे झाला आहे आणि त्यात आपला अशा प्रकारे हा स्टँड ठेवला आहे. कुठलाही स्टँड तुम्ही ठेवू शकता. आता हा जो पॅन आहे तुम्हाला दिसत असेल हा खराब झाला आहे, कारण हा जवळपास पंचवीस वर्ष पूर्वीचा पॅन आहे, म्हणून मी आता हा अशा प्रकारे म्हणजे जे जास्त वेळ आपल्याला बेक वगैरे करायचं असतं त्याच्यासाठी मी हा यूज करते, नाहीतर आपले चांगले पॅन खराब होऊ शकतात, म्हणून हा मी पॅन फक्त त्या त्याच्यासाठीच ठेवला आहे. आणि त्यात ही अशा प्रकारे एक मी प्लेट ठेवणार आहे. हे पहा, अशी थोडीशी उंच राहील अशा प्रकारे प्लेट, आणि जेणेकरून आपला पिझ्झा बरोबर ह्या प्लेटवर बसेल अशा प्रकारचं एक प्लेट मी ठेवली आहे. ही पण प्लेट तुम्ही सहसा चांगली न वापरता एखादी अशी स्क्रॅच वगैरे पडलेली असेल अशा प्रकारची प्लेट बाजूलाच एक करून ठेवा, म्हणजे तुम्ही नेहमी नेहमी वापरू शकता, कारण ही थोडीशी नंतर काळपट होते. आता याला झाकण ठेवून आपण हे गरम करत ठेवूया, तोपर्यंत आपण पिझ्झाला सगळं टॉपिंग लावून घेऊया. आता हा पिझ्झा बेस आहे की नाही त्याला आपण फोकने ना अशा प्रकारे थोडंसं प्रिक करून घेणार आहोत, असे त्याला होल पाडून घ्यायचे, म्हणजे आपण जे सॉस वगैरे लावतो ना सगळे छान आतपर्यंत आणि छान एकदम क्रिस्पी होतो तो. हे पहा, आता हे अशा प्रकारे झाल्यानंतर आपला हा जो सॉस बनवला आहे ना आपण पिझ्झा सॉस, बघा त्याचं टेक्स्चर किती छान आहे ते, हा आपण घालू याच्यावर आणि हा स्प्रेड करून घ्यायचा. आपण जसा डोसा करतो ना तशा प्रकारे स्प्रेड करायचा, म्हणजे सगळीकडे सॉस व्यवस्थित लागतो. कडांना पण लावायचा व्यवस्थित. यात सगळे फ्लेवर असल्यामुळे ना आपल्या पिझ्झाला छान टेस्ट येते एकदम. आणि करायला किती सोपा आहे तुम्ही पाहिलाच आहे आपल्या व्हिडिओमध्ये. ती भरपूर लावला आहे मी, हे पहा, कुठेही जागा शिल्लक असताना त्याला हे अशा प्रकारे लावून घ्यायचं. आता याच्यावर मी काय करणार आहे, सुरुवातीला चीज घालणार आहे. आता चीज स्प्रेड करताना आपली जी छोटी आपण आलं किसायला वगैरे जी किसणी वापरतो ना तशा प्रकारची घ्यायची आणि असं वरून खाली पुन्हा असं रिटर्न यायचं नाही, म्हणजे चीज व्यवस्थित किसलं जातं. हे बघा असं. आता याच्यानंतर आपण यावर घालणार आहोत भाज्या ज्या आपण बारीक कट करून घेतल्या आहेत. सिमला मिरची, तुम्ही कॉर्नसुद्धा घालू शकता, कॉर्न थोडेसे वाफवून घेऊन ते पण याच्यावर घातलेले छान लागतात. कांदा हाताने थोडासा असा खोलून घ्यायचा कांदा घालताना, हाताने सगळीकडे असं एकसारखं पसरवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूला आपल्या भाज्या जातात. बारीक कट केल्यामुळे कशा भरपूर भा-, भाज्या आपल्याला घालता येतात त्याच्यावर. हे पहा, आताच पहा त्याचं टेक्स्चर किती छान दिसतंय ते. आता यानंतर यावर आपण घालणार आहोत पुन्हा एकदा चीज. हे पिझ्झा चीज घालते मी. मुलांना कसं चीज भरपूर आवडतं आणि आजकाल आपल्या सगळ्यांच्याच घरात वेगवेगळ्या प्रकारचं चीज आणलेलंच असतं. आता यावर मी थोडेसे ऑरेगानो घालणार आहे. आपण आपल्या सॉसमध्ये घातलेच आहेत, पण अजून जास्त फ्लेवरसाठी मी थोडेसे वरून घालणार आहे आणि थोडे चिली फ्लेक्स घालणार आहे. आता लहान मुलं असतील तर चिली फ्लेक्स तुम्ही घालू नका.
आणि थोडेसे मिक्स हर्ब्स घालणार आहे. पहा आताच त्याचं टेक्स्चर कसं मस्त आलंय ते. हे पहा आताच किती भारी दिसतोय हा, आणि तयार झाल्यानंतर तर अजूनच छान वाटणार. आता आपण हा आपल्या पॅनमध्ये ठेवूया. आता हा पॅनमध्ये आपण जे मीठ खाली गरम करत ठेवलं होतं, हे पहा हाताला अगदी म-, भस्कन हीट लागते, म्हणजे हे चांगलं एकदम गरम झालं आहे. आता हा जो बेस आपण बनवला आहे ना, बनवून घेतला आहे, तो अलगदपणे याच्यावर ठेवायचा आहे. हे खूप जास्त गरम आहे त्याच्यामुळे अगदी सांभाळून ठेवायचं आहे. आणि आता मी हे झाकण लावून पंधरा मिनिटासाठी ह्याला, अ, अशा प्रकारे टोस्ट करून घेणार आहे चांगलं. तर मी गॅस जो आहे तो ना मीडियम ना स्लो अशा याच्यात मध्ये मी ठेवणार आहे, कारण आपण पंधरा मिनिटं ठेवणार आहोत ना. सुरुवातीचा, अ, पिझ्झा जो आहे ना तो व्हायला आपल्याला वेळ लागतो, पण नंतर कसं हे जास्त तापलेलंच असतं ना मीठ वगैरे, त्याच्यामुळे पुढचे जे पिझ्झा आहेत ते अगदी पाच सात मिनिटात देखील होतात, फक्त पहिला जो आहे त्याला वेळ लागतो. आता हा आपण बघूया थोड्या वेळाने. एक मा-, माझ्या मते हे आता जास्तच तापलेलं आहे त्याच्यामुळे दहा मिनिटात सुद्धा हा होईल. आपण दहा मिनिटानंतर चेक करूया. आता दहा मिनिटं झालेली आहेत, आपण उघडून बघूया. अरे वा, बघा कसा मस्त एकदम झाला आहे तो. पंधरा मिनिटाची आपल्याला आवश्यकताच नाही. गॅस मी इथे बंद करते, कारण अजून पण आपल्या पॅनमध्ये हीट आहेच. मीठ जे आहे ना ते तापतंच, आणि हे मीठ कसं आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो. हे मी एका बॉटलमध्ये नेहमी भरून ठेवते आणि तुम्हाला साईडने दिसेल तर त्याला मस्त असा रंग चढला आहे. हे पहा, अगदी परफेक्ट जसं आपण बाहेर घेतो त्या प्र-, पद्धतीचा पिझ्झा आपला घरी तयार होतो. आपला हा चीझी पिझ्झा आता तयार आहे. तर आपण आता तो काढून घेऊया. आता हा काढण्यासाठी मी अशा प्रकारचे दोन चमचे आपल्याला वापरायचे आहेत, कारण हे खूप गरम आहे ना, हात लगेच भाजतो. हे पहा, अशा प्रकारे दोन चमच्याचा वापर करून आपण यांना बाहेर काढणार आहोत. मी प्लेटमध्ये काढते, नंतर आपण मग त्याला कटिंग करूया. आता हा पिझ्झा आपला एकदम रेडी झाला आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवल्यामुळे तुम्ही चिरणं जे असतं आपल्याकडे किंवा सुरीने कट करू शकता किंवा पिझ्झा कटर वापरू शकता. आता आपण हा कट करूया. हे पहा, छान एकदम क्रिस्पी झाला आहे खालून. हे पहा, कसा मस्त हा पिझ्झा आपला तयार झाला आहे. हे पहा, कसा मस्त दिसतोय तो. टेस्टला पण खूप छान लागतो हा. तर लवकरात लवकर तुम्ही हे ट्राय करा आणि कसं वाटतंय ते मला नक्की सांगा.